एक गोष्ट सांगते आज हा. एक काय असतो? हत्ती असतो. काय असतो? हत्ती असतो. आणि तो जंगलामध्ये राहत असतो हत्ती, आहे की नाही? कुठं राहत असतो? जंगलामध्ये राहत असतो. आणि असा हत्ती फिरत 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 येतो आणि त्याला कोण दिसत? माकड दिसत. कोण दिसत? माकड. मग हत्ती काय म्हणतो? मंकी दादा, मंकी दादा, माझ्या बरोबर तू दोस्ती करणार का? बर का? काय म्हणतो मंकी दादाला? मंकी दादा, मंकी दादा, तू माझ्या बरोबर दोस्ती करणार का? मंकी काय म्हणतो? नको बाबा, तू किती मोठा आहे, तू झाडावर चढू शकत नाही, मला नको बाबा तुझी दोस्ती, मी नाही तुझा मित्र होणार, मंकी म्हणतो. मग हत्तीला खूप वाईट वाटतं. मग हत्ती पुढे जातो, त्याला भेटतो एक कोल्हा भेटतो. कोण भेटतो? कुत्रा भेटतो. कुत्रा. कोण भेटतो? कुत्रा भेटतो. कुत्र्याला हत्ती दादा म्हणतो, ए मोत्या, तू माझ्या बरोबर दोस्ती करणार का? मग मोती काय म्हणतो? नको बाबा, तू माझ्यासारखा पळू शकत नाही, काही नाही, तू खूप मोठा आहे, मला नको बाबा तुझी दोस्ती. मग हत्तीला खूप वाईट वाटतं. मग हत्ती नाराज होतो. पुढं त्याला कोण भेटतंय? ससा भेटतो. कोण भेटतं? ससा. मग हत्ती दादा सशाला म्हणतो, ए ससोबा ससोबा, माझा तू मित्र होणार का? माझ्या बरोबर दोस्ती करणार का? माझ्याशी तू खेळणार का? ससा काय म्हणतो? नको बाबा, तू इतका मोठा, मी एवढूसा, मी किती जोरात पळतो, तुला पळता येतं का? नाही, मग मी तुझा दोस्त होणार नाही, मला नको बाबा तुझी दोस्ती. मग हत्तीला खूप वाईट वाटलं, त्याला खूप वाईट वाटलं. पुढे त्याला कोण भेटलं? कोल्हा भेटला. कोण भेटलं? कोल्हा भेटला. मग परत हत्ती दादा कोल्ह्यापाशी गेला. ए कोल्होबा कोल्होबा, तू माझा दोस्त होणार का? माझ्याशी दोस्ती करणार का? कोल्होबा काय म्हणतो? नको बाबा, मी नाही तुझ्याशी दोस्ती करणार, तू किती मोठा, मी उडूसा, मी नाही करणार बाबा तुझ्याशी दोस्ती. मग काय होतं? हत्तीला खूप वाईट वाटतं, त्याच्याशी कोणीच खेळत नाही आणि त्याला खूप वाईट वाटतं. मग एकदा काय होतं, जंगलामध्ये एक वाघोबा येतो. कोण येतो? सिंह येतो. सिंह. कोण येतो? सिंह येतो. आणि मग सिंह काय करतो? ह्या सगळ्या प्राण्यांच्या मागं पळायला लागतो. पळतो पळतो पळतो, पण कुणीच त्याला सापडत नाही. आता तो कोणाला तरी खाणार आहे की नाही? ह्या चौघांपैकी सिंह कोणाला तरी खाणार. मग हत्ती दादा येतो सिंहाजवळ. सिंह दादाला काय म्हणतो? नको रे, तू त्यांच्या मागं का पळतो तू? नको त्यांना खाऊ. हा, तू हे छोटे छोटे प्राणी आहे, तू मोठा आहे, तू ह्यांना खाऊ नको, त्यांच्या मागे जाऊ नको. सिंह काय म्हणतो? नाही, मी त्यांना खाऊन टाकणार. काय म्हणतो? मी आता त्यांना खाऊन टाकणार. मग हत्तीला येतो राग. हत्ती काय करतो? फॅट दिशी त्याला पायाने लात मारून देतो. काय करतो? फॅट दिशी पायाने फॅट दिशी लात मारून देतो आणि मग सिंह पळून जातो. आणि मग प्राण्यांची मज्जा होती का नाही? सिंह काय करतो? पळून जातो. आणि मग हत्ती दादा प्राण्यांपाशी येतो, म्हणतो, मी सिंहाला पळवून लावलं. मग सगळेजण हे मित्र होतात, आहे की नाही? हा, मग आपल्यापेक्षा कमी लेखायचं का कोणाला? सगळ्यांबरोबर दोस्ती करायची, आहे की नाही? सगळे आपल्याला कधी ना कधी उपयोगी येत असतात, बरोबर का नाही? हा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.